दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या वनडे मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आलेली आहे. शुभमन गिल आणि श्रेयस अय्यर दुखापतग्रस्त असल्यानं KL राहुलला कर्णधार करण्यात आलंय. तर जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज आणि अक्षर पटेल या तिघांना विश्रांती दिली आहे. रिषभ पंत आणि रवींद्र जडेजा, ऋतुराज गायकवाड यांना पुन्हा संधी मिळाली आहे. भारतीय दृष्टीहीन महिला Cricket संघानं नेपाळचा पराभव करत T20 विश्वचषक पटकावलाय. हा विश्वचषक जिंकणारा भारत पहिला संघ ठरलाय. नेपाळनं 20 षटकात 114 धावा केलेल्या होत्या. त्यानंतर 3 बाद 117 धावा करत विश्वचषकाला गवसणी घातली. भारताचा स्टार बॅडमिंटनपटू लक्ष्य सेननं ऑस्ट्रेलियन ओपन पुरुष एकेरीचं जेतेपद पटकावलं. जपानच्या युशी तनाकाचा पराभव करत लक्ष्यनं मोसमातलं पहिलं अजिंक्यपद आपल्या नावावर केलंय. 2 गेममध्ये लक्ष्यनं तनाकाला पराभूत केलंय. 6 वर्षांच्या कालावधीनंतर सुलतान अझलन शाह हॉकी स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या भारतीय हॉकी संघानं विजयी सलामी दिली आहे. पहिल्या सामन्यात भारतानं दक्षिण कोरियाला 1-0 असं नमवलं. युवा खेळाडूंचा समावेश असलेल्या भारतीय संघानं सांघिक खेळांचं प्रदर्शन करत 3 वेळच्या विजेत्या कोरियाला पराभूत केलंय. कर्णबधीर ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये नेमबाजीत भारताच्या अभिनव देशवालनं सुवर्णपदक पटकावलंय. 25 मीटर पिस्तूल प्रकारात पात्रता फेरीत विक्रमासह त्यानं सुवर्णपदक जिंकण्याचा पराक्रम केलाय. अभिनवनं सलग 5 वेळा अचूक लक्ष्यवेध केला. पाकिस्तान अ संघानं आशिया कप रायझिंग स्टार स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलंय. अंतिम फेरीच्या लढतीत पाकिस्तान अ आणि बांगलादेश अ यांच्यातला मॅच ड्रॉ झाली. त्या मॅचचा निकाल हा सुपर ओव्हरमध्ये लागला. बांगलादेशचा संघ सुपर ओव्हरमध्ये 3 बॉलमध्ये 6 धावा करू शकला. पाकिस्तानला सुपर ओव्हरमध्ये विजयासाठी 7 धावा करायच्या होत्या. पाकिस्तानच्या मसूद आणि सदाकत या दोघांनी 7 धावा करत संघाला आशिया कप रायझिंग स्टार स्पर्धेचं हे विजेतेपद मिळवून दिलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. नगरपालिका निवडणुकीसाठी Mahayuti च्या उमेदवारांच्या प्रचार सभा आयोजित केल्या आहेत. सटाणा, मनमाड आणि सिन्नरमध्ये त्यांच्या सभा पार पडणार आहेत. जुन्नर नगर परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादीनं प्रचाराचा नारळ फोडला. माजी आमदार अतुल बेनके आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार स्नेहल खोत यांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ झाला. यावेळी त्यांनी शहरामध्ये प्रचार फेरी काढत मतदारांशी संवाद साधला. शिरूर नगर परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीनं प्रचाराचा नारळ फोडला. आमदार माऊली कटके यांच्या हस्ते प्रचाराचा नारळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी शहरातून रॅली काढत मतदारांशी संवाद साधला. शिवसेनेनं विविध जिल्ह्यांच्या संपर्क प्रमुखांच्या नियुक्त्या जाहीर केल्या. जालना जिल्हा संपर्क प्रमुखपदी आमदार अर्जुन खोतकर आणि माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांची नियुक्ती केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आदेशावरून या नियुक्त्या केल्याचं सचिव संजय मोरे यांनी सांगितलं. यवतमाळच्या पांढरकवडा नगर परिषद नगराध्यक्षपदासाठी भाजपनं आतिश बोरेले यांना निवडणूक रिंगणामध्ये उतरवले. Mahayuti तले मित्रपक्ष शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी मात्र एकत्र लढतात. भाजपकडून उमेदवारी न मिळाल्यानं माजी नगराध्यक्ष शंकर बडे यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली.
संभाजीनगर महापालिका निवडणुकीमध्ये यंदा मतदान केंद्रांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. शहरात एकूण 1408 बूथ तयार केले जाणार आहेत. वाढलेली मतदारांची संख्या, प्रभाग निहाय केलेलं विभाजन यामुळे बूथची संख्या वाढवली आहे. एआयचा गैरवापर टाळण्यासाठी जागतिक स्तरावर करार व्हावा या आवाहन पंतप्रधान मोदींनी केलंय. G20 शिखर परिषदेत बोलत असताना त्यांनी हे आवाहन केले. सध्या एआयचा गैरवापर वाढलाय, त्यामुळे अनेक अनुचित प्रकार घडतात, यावर करार करण्याचं आवाहन मोदींनी केलं. काल Mumbai मध्ये टीईटीची परीक्षा पार पडली. परीक्षेला 11,000 शिक्षकांनी हजेरी लावली. बायोमेट्रिक हजेरी आणि कडक तपासणी यामुळे परीक्षा शिस्तबद्ध वातावरणात झाली. भरारी पथकांचा सुद्धा सतत परीक्षा केंद्रांवर लक्ष होतं. परभणीतल्या विविध केंद्रांवर Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा पार पडली. या परीक्षेला जिल्ह्यातून तब्बल 10,408 शिक्षकांनी हजेरी लावली. पहिल्या पेपरसाठी 4,948 परीक्षार्थींची नोंदणी झाली आणि यापैकी 4,641 जणांनी प्रत्यक्ष परीक्षा दिली. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज पुराण वस्तू संग्रहालयातला वाळवी लागल्याचं आता पाहायला मिळतंय आणि याची दखल घेत अनेक राजकीय संघटनांनी पुढे त्याची देखभाल दुरुस्तीची मागणी केली. या पार्श्वभूमीवर सामाजिक संघटना आणि युवक चिमुकल्यांनी एकत्र येत वस्तू संग्रहालयाच्या आवाराची साफसफाई केली. सोलापूर शहरातली थंडी आता गायब झाली आहे. सोलापूरचं तापमान 20.5 अंशांवर पोहोचलंय. गेल्या 3 दिवसामध्ये शहरातील रात्रीच्या तापमानात 5.1 अंश सेल्सिअसनं वाढ होतीये. डिसेंबरपासून मात्र पुन्हा तापमानाचा पारा घसरून थंडी परतण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. नाशिक शहरातल्या तापमानात गेल्या 6 दिवसात 7 अंशांनी वाढ झाली आहे. त्यामुळे अचानक थंडी गायब झाली आहे. मागच्या आठवडाभरामध्ये वातावरणात मोठा चढउतार पाहायला मिळतोय आणि पुढचे 2 दिवस नाशिकसह मध्य Maharashtra त तुरळक पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. यंदा पेरणीमध्ये 4 लाख हेक्टर घट झाली आहे. त्यामुळे राज्यात पेरणीचा वेग अपेक्षेपेक्षा मंदावलेला आहे आणि यंदाच्या रब्बी हंगामाला उशिरा सुरुवात झाल्याचा स्पष्ट परिणाम हा पेरणी क्षेत्रावर दिसून येत आहे. जालन्यात नवीन सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नाफेड अंतर्गत आतापर्यंत 400 पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. जालना जिल्ह्यामध्ये हेक्टरी मर्यादा 6 क्विंटल प्रमाणे निश्चित केली, त्यामुळे एका शेतकऱ्यांकडून एका दिवसामध्ये 40 क्विंटलपेक्षा अधिकची खरेदी करता येणार नाही. जालन्यातल्या सिंधी काळेगाव परिसरामध्ये कापसाचं पीक शेतामध्येच पडू नये, फुटलेल्या कापसाला वेचण्यासाठी मजूर मिळत नसल्यानं पीक शेतामध्ये पडू नये आणि त्यामुळे शेतकरी चिंतेत आले असून रामनगर गावाकडून महिला मजूर आणावे लागत आहे. संभाजीनगरच्या घोसलामध्ये सुमारे 50 क्विंटल मक्याच्या गंजीला अज्ञातांनी आग लावली. ग्रामस्थांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र संपूर्ण मका जळून खाक झाला. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं यामध्ये नुकसान झालंय. पोलिसांकडून आता पुढचा तपास सुरू आहे.